Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. सरफेस एरिया आणि व्हॉल्यूम हा चॅप्टर तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. स्टुडंट, हा आहे तुमचा practice set sixteen point two. या काय आहे थर्ड क्वेश्चन, चला फटाफट समजून घेऊया. Find the area of base and radius of the cylinder. काय दिलेलं आहे आपल्याला? एक सिलेंडर दिलेला आहे. हां, मग मी समजण्यासाठी तुम्हाला एक सिलेंडर काढून घेते आहे. हा जो सिलेंडर दिलेला आहे, या सिलेंडरचं काय काय दिलेलं आहे आपल्याला? एरिया ऑफ बेस. हां, आता एरिया ऑफ बेस म्हणजे तुमचं काय असणार आहे? हा सर्क्युलर जो एरिया आहे हा ए याचा बेस तुम्हाला काय करायचा आहे? फाइंड करायचा आहे. मग आपण गिवन लगेच घेऊन लिहून घेऊया आणि काय फाइंड करायचं ते पण आपल्याला समजून जाईल. ठीक आहे. If its curve surface area, हा जो कर्व सरफेस एरिया, हा जो सिलेंडरचा कर्व सरफेस एरिया आहे तो आपल्याला दिलेला आहे. किती दिलेला आहे? सिक्स सिक्स्टी स्क्वेअर सेंटीमीटर. आणि हाईट जी आहे, हाईट आपण कुठली मेजर करत असतो? ही जी असते ही हाईट आहे, ही दिलेली आहे तुम्हाला ट्वेंटी वन सेंटीमीटर. मग आपण गिवन लिहून घेऊया. हाईट आपल्याला दिलेली आहे ट्वेंटी वन सेंटीमीटर. त्यानंतर आपल्याला काय दिलेलं आहे? Curve surface area direct readymade दिलेला आहे. Curve surface area is equal to six sixty square centimetre हा आपल्याला ऑलरेडी दिलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला शोधायची गरज नाहीये. मग त्यांनी विचारलं काय आपल्याला? Area of base. मग आता साधी गोष्ट आहे, तुम्हाला काय सांगितलं? सिलेंडरचा एरिया काय आहे? सर्क्युलर शेप, याचा एरिया ऑफ बेस फाइंड करायला लावलाय. मग सर्कलचा what is the formula for finding the area of circle? That is pi r square. मग पाय आर स्क्वेअरने आपण हा फाइंड करू शकतो. ठीक आहे, आपल्याला हा फॉर्म्युला यूज करून आपल्याला एरिया ऑफ बेस आपण फाइंड करू शकतो. त्यानंतर काय म्हणतात? अँड रॅडियस ऑफ सिलेंडर. आणि आपल्याला फाइंड काय करायला लागली आहे? रॅडियस काय आहे या रॅ सिलेंडरची, ही जी रॅडियस असते इथे ही किती आहे, ही किती आहे हे तुम्हाला या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे आणि आता आपण ते सॉल्व्ह करणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर पेपरमध्ये कुठल्या एक्झाम्पलमध्ये जो फॉर्म्युला ज्याची किंमत ऑलरेडी रेडीमेड दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला इथे दिलेला आहे कर्व सरफेस एरिया, मग कर्व सरफेस एरिया दिलेला आहे, मग त्याचाच फॉर्म्युला यूज करायचा. तो टाइमपास मधून नसतो दिलेला, त्याच्या तो फॉर्म्युला यूज करून तुम्हाला पुढची व्हॅल्यू मिळत असते. म्हणून समजा इथे तुम्हाला टोटल सरफेस एरिया दिला असता तर तुम्ही टोटल सरफेस एरियाचा फॉर्म्युला यूज करायला पाहिजे होता. आता इथे काय दिलं आहे तुम्हाला? कर्व सरफेस एरिया, म्हणजे तुम्हाला फॉर्म्युला कुठला यूज करायचा आहे? That is curve surface area of the cylinder. मग आपण हे दिलेलं आहे, याचा फॉर्म्युला लिहून घेऊया. That is therefore curve surface area of cylinder, सिलेंडरचा curve surface area तुम्हाला सगळ्यांना आता फॉर्म्युला माहिती झाला आहे. काय फॉर्म्युला आहे आपला?
टू पाय आर एच हा फॉर्म्युला आहे आणि या फॉर्म्युलामध्ये आपल्याला फक्त व्हॅल्यूज पुट करायचे आहे. सो टू ॲज it इजला पायची value तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पायची व्हॅल्यू काय आहे आपली? Twenty two upon seven. Then R, आरच माहिती नाही आपल्याला, आर शोधायचं म्हणून आर ॲज it is ठेवला. एचची माहिती आहे, व्हॅल्यू किती आहे, हाईट किती दिली आहे तुम्हाला ट्वेंटी वन, म्हणून तो इथे ट्वेंटी वन. आणि कर्व सरफेस एरिया ऑलरेडी दिलेला आहे किती, सिक्स सिक्स्टी, म्हणून तो पण मी इथे लिहून घेतलेला आहे. मग आता काय करायचं, कश सेवन तुम्हाला सांगितलं आहे इथे अशा पद्धतीने आर किंवा एचची व्हॅल्यू अशा पद्धतीने दिलेली असते की जेणेकरून सेवनने ह्या दोघांपैकी कशाला तरी भाग जात असतो. ही एक ट्रिक लक्षात ठेवायची आहे. सो सेवन वन जा सेवन, सेवन थ्री जा ट्वेंटी वन, सात त्रिक एकवीस होणार आहे. मग आता बघा इथे काय काय उरलं, six sixty is equal to two into twenty two into R into three. मग आता तुम्ही काय करणार आहात, हे आपल्याला आरची व्हॅल्यू फाइंड करायची ना, मग हे सगळे इकडे मल्टिप्लिकेशनला आहे, बरोबर चिन्हाच्या इकडे येताना काय होणार आहे तुमचे, ते डिव्हाइडला जाणार आहे. सो सिक्स सिक्स्टी अपॉन हा टू मल्टिप्लिकेशनला होता तो पण डिव्हाइडला आला, हा ट्वेंटी टूचं पण तसंच झालं आणि ह्या थ्रीचं पण तुमचं तसंच झालेलं आहे. मग आता हा भाग कसा द्यायचा, हं हा भाग कसा, बऱ्याच विद्यार्थ्यांना हा भाग देता येत नाही. हं आता हा भाग कसा देता मी तुम्हाला समजावून सांगते. मग आता बघा तुम्ही जर इलेव्हनचा टेबल घेतला, इलेव्हन टू जा ट्वेंटी टू आणि इलेव्हन सिक्स जा सिक्स्टी सिक्स आणि इलेव्हन झिरो जा झिरो. सो अशा पद्धतीने आपण इथे भाग देऊ शकतो. इथे टू दिलेला आहे मी, ठीक आहे. मग आता ह्या टूने परत सिक्स्टीला भाग जातोय, टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स आणि टू झिरो जा झिरो. मग आता इथे उरलं काय तुमचं, थर्टी वरती उरले आणि खाली टू अँड थ्री उरलेला आहे, हं आणि is equal to R. ठीक आहे, आपण परत भाग देऊ शकतो कशा पद्धतीने, थ्री वन जा थ्री, थ्री झिरो जा झिरो. मग परत ह्या टूने टेनला भाग जाऊ शकतो, टू वन जा टू, टू फाय जा टेन. सो अशा पद्धतीने आपल्याला रॅडियस मिळालेली आहे किती, फाय सेंटीमीटर. म्हणजे पहिल्या आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं आहे काय, रॅडियस फाइंड करायला लावली. So radius is equal to five centimetre. हं मग तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता, that is radius. He radius किती मिळाली तुम्हाला, फाय सेंटीमीटर ही रॅडियस मिळालेली आहे. So radius of cylinder is equal to five centimetre. हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर इथे दोन चार मार्काला किंवा थ्री मार्क्सला हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. मग हा फोर मार्कला, कारण तुम्हाला रॅडियस टू मार्क्सला आहे आणि काय विचारलं आहे area of the base two मार्क्सला, म्हणून इथे आपल्याला टू मार्क्स इथपर्यंत मिळून जातील. आता पुढे काय विचारलं त्यांनी, what is the area of base. आता सिम्पल आहे, हां दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया, एरिया ऑफ बेस. आता तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की सिलेंडरला दोन काय असतात, सर्क्युलर शेप असतात, त्याच्यामुळे एरिया ऑफ बेस काय आहे त्याचा सिलेंडर सर्क्युलर शेप आहे. आणि सर्कलचा एरिया फाइंड करण्याचा फॉर्म्युला काय आहे तुमचा, पाय आर स्क्वेअर. सो आपण इथे pi r square formula use करणार आहोत आणि त्याच्यात फक्त व्हॅल्यू पुट करूया. पायची किंमत आहे twenty two upon seven, R square सो आर स्क्वेअर, आरची व्हॅल्यू आहे फाय इंटू फाय. आता मात्र इथे भाग जात नाही आहे, ह्या सेवननी इथे भाग जात नाही आहे. मग आपण काय करूया, ट्वेंटी टू आणि फाय फाय जा twenty five divided by seven. इथे काय करावं लागणार आहे आपल्याला, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून त्याला सेवनने डिव्हाइड करावं लागणार आहे. सो आपण इथे ह्या बॉक्समध्ये तुम्हाला हे कॅल्क्युलेशन करून दाखवते. Twenty five into twenty two, okay, two five जा टेन, टू टू जा फोर प्लस वन फाय, इथे झिरो, परत तेच आलं, इथे झिरो आणि इथे परत फाय आलं. टू फाय जा टेन, टू टू जा फोर प्लस वन फाय, इथे झिरो आला, इथे फाय, फाय फिफ्टी. दोघांचं मल्टिप्लिकेशन किती आलं, five fifty divided by seven करायचं आहे. आता हे तुम्हाला डिव्हिजन प्रॉपरली करावं लागणार आहे, भाग द्यावा लागणार आहे. मग तुम्ही अशा पद्धतीने पण करू शकतात किंवा डायरेक्टली पण भाग देऊ शकतात. So five fifty divided by seven, मग सेवन सेवन जा फोर्टी नाईन, सेवन एट जा फिफ्टी सिक्स चालणार नाही आहे म्हणून सेवन सेवन जा फोर्टी नाईन आपण इथे घेऊया. मग इथे फिफ्टीन झाले तुमचे, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen आणि फिफ्टीन. किती उरले तुमचे सिक्स. इथे फोर झाले, फोरमधून फोर गेले झिरो, परत सिक्स्टी. मग सेवनच्या टेबलमध्ये सिक्स्टीपेक्षा छोटा नंबर, सेवन सेवन जा फोर्टी नाईन, सेवन एट जा फिफ्टी सिक्स आणि सेवन नाईन जा सिक्स्टी थ्री. मग सेवन नाईन नाईन जा चालणार नाही, मग सेवन एट जा घेतला आपण. सो इथे काय आलं तुमचे फोर उरलेले आहे. मग परत आता इथे पॉईंट घ्यावा लागणार आहे. मग चाळीसपेक्षा छोटी संख्या कुठली आहे, सेवन फाय जा थर्टी फाय, हां, आणि सेवन फाय जा थर्टी फाय आणि सेवन सिक्स जा फोर्टी टू नाही चालणार आहे. सो सेवन फाय जा आपण इथे थर्टी फाय घेतले. ओके, सो इथे परत फाय आले, मग परत फिफ्टीपेक्षा छोटी नंबर सेवन सेवन जा फोर्टी नाईन. ओके, सो परत टेन उरले, सेवन वन जा सेवन, परत थ्री उरले, हे पुढचं काय होणार आहे, वाढतच जाणार आहे. सो आन्सर काय आलं, seventy eight point five seven one. मग तुम्हाला एक अप्रॉक्सिमेटली आन्सर लिहायला लावलेला आहे. अप्रॉक्सिमेटली आन्सर आपण कशा पद्धतीने लिहू शकतो, that is हा इथली पुढची जो नंबर आहे तो फायच्या पुढे आला, हा फाय आहे, हा फायच्या पुढे आहे. मग आपण काय करत असतो, त्याच्या पुढचा नंबर घे लिहून घेत असतो. सेवनच्या ऐवजी काय घेतो आपण, eight. So what is our answer, seventy eight point fifty eight square centimeter, square centimeter. This is the area of base of the cylinder. ह्या जो बेसचा एरिया विचारला होता तो आपला किती आहे, seventy eight point five seven one लिहिलं तरी चालेल किंवा approximately seventy eight point fifty eight square centimeter एवढं लिहिलं तरी चालणार आहे. साधा सोपा आणि छान प्रश्न होता की तुम्हाला कर्व सरफेस एरिया दिला होता. आपण कर्व सरफेस एरियाचा पहिला फॉर्म्युला लिहिला टू पाय आर एच, त्याच्यावर किंमत टाकली आणि त्याला आपल्याला रॅडियस मिळालेली आहे फाय सेंटीमीटर. आणि ह्या रॅडियसवरून तुम्हाला दुसरा प्रश्न विचारला होता एरिया ऑफ बेस किती आहे, तो एरिया ऑफ बेस आपण पाय आर स्क्वेअरच्या फॉर्म्युलाने फाइंड केला की जो आलेला आहे seventy eight point fifty eight square centimeter. हा आलेला आहे आपला area of cylinder, okay, area of base of the cylinder. So अशा पद्धतीने आपण सेकंड एक्झाम्पल क्लिअर केलेलं आहे.